नमस्कार, माझे नाव सुशांत भगवान गावडे, इयत्ता 9वी, तुकडी ब. माझ्या शाळेचे नाव स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी शंकरराव बाजीराव डावखरे विद्यालय, पिंपळे खालसा, हिवरे कुंभार. मी ही नाट्यछटा मी स्वतः लिहिलेली आहे. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे सोपे आहे का. भावानं घेतली फॉर्च्युनर, भावानं घेतली फॉर्च्युनर, आपण बी घेतली फॉर्च्युनर. भावा घेतली ना फॉर्च्युनर, झिरो डाऊन पेमेंटवर भरा आता हप्तं. सोपं आहे का? आणि तू आत्ताशी आपण नववीत आलोय. आपण थ्री डबल आहे म्हणजे तिसरी डबल नापास. सहावी पर्यंत आपल्याला वाचता येत नव्हतं. सोपं आहे का? पण असं ढकलत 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 आपण सहावी पर्यंत आलतो. सहावीत आपल्याला थोडं थोडं वाचता येत होतं आणि आपण पहिला बेंच कधी सोडला नाही. सोपं आहे का? येत तर काहीच नव्हतं. आमचं वर्ग शिक्षक मोरे सर होतं. मोरे सर वर्गात आलं, त्यांनी माझ्याकडे बघितलं की मोरे सर म्हणायचं, सुशांत कधीतरी मागं बसत जा लेकरा, तुला बघितलं की काय शिकवायचं तेच माझ्या लक्षात राहत नाही. मी म्हणायचो, सर काय नाही आलं तरी चालेल, पण आपण पहिला बेंच कधी सोडणार नाही. सोपं आहे का? आणि मग घटक चाचणी होती आणि घटक चाचणीच्या आदल्या दिवशी सर माझ्याकडे आलं आणि मला म्हणालं, हे बघ सुशा, पहिला पेपर मराठीचा आहे आणि तुझ्यामुळे माझ्या मराठी विषयाचा निकाल 100% लागत नाही, तू नापास होतोय आणि जर तू घटक चाचणीमध्ये नापास झाला तर कुत्र्या गत मारीन, एवढं लक्षात ठेव. पेपर भरायचा, जे काय असेल ते सगळं लिहायचं, पेपर अजिबात कोरा सोडायचा नाही. आणि तुम्हाला सांगतो, आमचं मोरे सर म्हणजे एकदम कडक हा. एक जर रपाटा घातला ना गुरुजीनं तर दोन गोष्टी नक्कीच व्हायच्या. सोपं आहे ना? आणि मग माझ्या लक्षात आलं, अरे सरांनी तर सांगितलंय पण आपल्याला पेपर काहीच लिहिता येत नाही. पण आपल्या डोक्यात एकच होतं, काहीही झालं तरी चालेल पण पेपर कोरा सोडायचा नाही. मग मी रात्रभर केलं डोक्यात. दुसऱ्या दिवशी पेपरला येऊन बसलो. पेपर हातात आला, माझ्या डोळ्यासमोर मोरे सर आले. अरे सरांनी सांगितलंय पेपर कोरा सोडायचा नाही, नाहीतर कुत्र्यासारखं मारेन. मग मी पेपर लिहायला सुरुवात केली. पेपर लिहायला कुठून सुरुवात केली? संस्थेच्या नावाच्या वरती जी कोरी जागा होती तिथून मी पेपर लिहायला सुरुवात केली, कारण नियम होता पेपर कोरा सोडायचा नाही. मग मी तिथून पेपर लिहायला सुरुवात केली. पेपर सगळा काळा काळा करून टाकला. काय लिहित होतो माझं मला कळत नव्हतं. सर म्हणले, सुशा एवढं लिहायला काय लागलंय? मग मी चेहऱ्यावर एकाग्र भाव आणून सगळा पेपर काळा केला आणि सरांच्या हातात दिला आणि मला मार्क पडली 20 पैकी 2. सोपं आहे का? 2 मार्क कुठं पडली? जोड्या लावा तिथं. चुकून रेषा मारल्या, 2 जोड्या लागल्या आणि मला मार्क पडली 20 पैकी किती? 2. सोपं आहे का? आणि आमच्या वर्गात एक सिद्धेश नावाचा एक मुलगा होता, लय हुशार होता पोरगा. त्याला मार्क पडली 20 पैकी 18. बरं, सरांनी हातात काठी घेतली आणि सिद्धेशला खूप मारलं आणि सर त्याला म्हणाले, अरे 2 मार्काचा पेपर कोरा का सोडला? त्या सुशाचा पेपर बघ, 2 मार्क पडल्यात पण पेपर कसा भरलाय. तेव्हा मला सहावीत कळालं आपल्यात आत्मविश्वास पाहिजे. मला 2 मार्क पडले होते पेपरात, पण जेव्हा सरांनी विनयचा पेपर तपासला, विनय म्हणजे कोण? माझ्या बेंचवरचा माझा लंगोटी यार. जेव्हा सरांनी विनयचा पेपर तपासला तेव्हा सरांना ताप आला, सरांना थंडी वाजू लागली.
आणि सर वर्गात स्वेटर घालून आलो. मी सरांना म्हणालो, सर आजारी पडला काय? सर म्हणाल, अरे सुशा, तुला तर 2 मार्क पडल्या, पण या विण्याचा पेपर तपासत होतो, रात्रीची थंडी भरून आली या. देसाई डॉक्टरनं 2 इंजेक्शन इकडनं आणि 2 इंजेक्शन इकडनं दिल्यात, ताप काय माझा उतरना बघ. कारण विनयानं जे पेपरात लिहिलं होतं त्याचं कुठलंच विद्यापीठ विश्लेषण करू शकत नव्हतं. तर त्यावेळेस आम्हाला एक प्रश्न विचारला होता. प्रश्न होता वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा, आणि 2 मार्काला प्रश्न होता. आणि वाक्प्रचार आम्हाला विचारला होता रसातळाला जाणे म्हणजे काय. आता आपल्याला माहिती आहे नष्ट होणे, उद्ध्वस्त होणे, पण त्यावेळी जे विनयानं लिहिलं होतं खतरनाक होतं. तर विनयानं काय लिहिलं होतं? रसातळाला जाणे म्हणजे, रसातळाला जाणे म्हणजे मटण वरती येणे. सर म्हणाले विनयाचं जर चुकीचं द्यावं तर त्याचंच बरोबर आहे, कारण रसा जर भांड्याच्या तळाला गेला तर मटणाचं तुकडंच वर येत्या, आणि जर विण्याचं बरोबर द्यावं तर संस्था माझ्या टिंबटिंबावर लाथा घालून मला घरी हाकलून देईल. सोपं आहे का? मग शेवटी जाता जाता एवढंच म्हणतो मंडळी, प्रत्येक गोष्टीला अंत आहे, प्रत्येक गोष्टीला अंत आहे, म्हणून मी सुशांत भाऊ शांत आहे. सोपं आहे का? धन्यवाद.